नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत.
नमस्कार, रामकृष्ण हरी माऊली. अभिजात मराठी भाषा सप्ताह संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये साजरा होत असतानाच मराठी साहित्य मंदिर vashi आणि जिल्हा ग्रंथ संचालनालय ठाणे आणि अर्थातच शिवतुतारी प्रतिष्ठान अंतर्गत कविता डॉट कॉम यांच्या माध्यमातून दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस संध्याकाळी सहा वाजता माऊलींचे पसायदान माऊलींचे पसायदान याच्यावरती बोलतायत मराठी साहित्य मंदिरमध्ये महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध कवी, ज्येष्ठ लेखक, नाटक आणि तुमचे माझे गुरुवर्य प्राध्यापक श्री अशोक बागवे. बागवे सरांच्या श्रीमुखातनं माऊलींचं पसायदान हे नवी मुंबईकरांसाठी पहिल्यांदा होतंय. अगदी मनापासून साद आहे. या सादेला, या हाकेला प्रतिसाद द्या आणि माऊलींचं पसायदान समजून घ्या. शब्द शब्द, अक्षर अक्षर, ओळ ओळ जाणून घ्यायचं असेल, माऊलींचं पसा पसा जे काही ज्ञान आहे ते कणाकणाने जरी तुझ्या माझ्या मनात आलं, ध्यानात आलं तर आपल्या जीवनाचं कल्याण होणार आहे. माऊलींचं पसायदान बागवे सर सांगणार आहेत. सोबतच आपण पहिल्यांदा संयुक्तपणे नव्या मुंबईतील जे काही मान्यवर हरिभक्त परायण कीर्तनकार आहेत, हबप सुरेश महाराज जाधव, निलेश महाराज कुलकर्णी, बाळासाहेब महाराज शिंदे, जितेंद्र महाराज आवारे, पंडितराव महाराज वरपे, सौ प्रमिलाताई जाधव, संतोष महाराज पवळे आणि गोपाल महाराज काळे, हे खरोखर आमची अशी भावना आहे, मराठी भाषा अभिजात दर्जा देण्यासाठी खेड्यापाड्यामध्ये जे काही आपले कीर्तनकार महाराज आहेत, कीर्तन कीर्तनकार मंडळी आहे, ती मंडळी खरोखर ज्ञानाचं काम करत असतात, मराठी भाषा टिकवण्याचं काम करत असतात आणि म्हणून या सर्वांना आपण सन्मानित करत आहोत. नक्की या मराठी साहित्य मंदिरमध्ये उद्या म्हणजेच नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस संध्याकाळी बरोबर सहा वाजता माऊलीचे पसायदान सादर करणार आहेत अर्थातच प्राध्यापक अशोक बागवे. जय श्रीराम, जय हरी. या.